त्रिवेणी ग्रुप ताई माई अक्का. माझे नाव सौ प्रतिभा ओंकार माने, प्रतिभा ओंकार लाड, मालेगाव, माहेर कळवण. विठ्ठलाची गाणे म्हणत आहे. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा ना विठ्ठला जनीशी काय नात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा ना विठ्ठला जनीशी काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला आंघोळीला टाक पाणी, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला आंघोळीला टाक पाणी. मी नाही टाकत पाणी जणी तुमची पट्टराणी, मी नाही टाकत पाणी जणी तुमची पट्टराणी. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा ना विठ्ठला जनीशी काय नात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा ना विठ्ठला जणी संग काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला जेवायला वाढ ताट, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला जेवायला वाढ ताट. मी नाही वाढत ताट जणी तुमच्या हृदयात, मी नाही वाढत ताट जणी तुमच्या हृदयात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला जनी संग काय नात, खरं सांगा ना विठ्ठला जनी संग काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला पानाचा काढ विडा, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला पानाचा काढ विडा. मी नाही काढत विडा जनीचा नाद सोडा, मी नाही काढत विडा जनीचा नाद सोडा. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा पांडुरंगा, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, नको लावू असं पाप. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, नको लावू असं पाप. जनी आहे आपली लेक, आपण तिचे माय बाप. जनी आहे आपली लेक, आपण तिचे माय बाप. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संग काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, कर फुलांची शेज. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, कर फुलांची शेज. करते ना फुलांची शेज, खरं नात कळलं आज. करते ना फुलांची शेज, खरं नात कळलं आज. कमानी दरवाजा रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा पांडुरंगा, रुक्मिणीशी लेकीच नात. खरं सांगा पांडुरंगा, रुक्मिणीची जगनाथ, जनी लेकीच नात. जय पांडुरंग भगवान की जय.